पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज या परतूरच्या आणि आंबड या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी खास करून उपस्थित आपल्या राज्याचे मंत्री सामाजिक न्याय मंत्री संजयजी साहेब शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकरजी शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी त्याचबरोबर प्रमुख भास्करराव आंबेकरजी आमचे आमदार हिकमत उडानजी पंडितराव जी अभिमन्यू खोतकर युवासेना सचिव ए जे बोराडेजी भाऊसाहेब गुघे मोहनराव अग्रवाल प्रल्हाद बोराडेजी आणि या परतूरमधून ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आमच्या रेणुका दीपक हिवाळे त्याचबरोबर आमच्या अंबडच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सना पटेल या दोघेही आपल्या लाडक्या बहिणींचं नेतृत्व करण्यासाठी उभे आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांचा लाडका भाऊ उभा आहे आज या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीची एक वेगळी ताकद जी आहे ही निर्माण झालेली आहे आपण बसला तरी चालेल बसून घ्या बसून घ्या लाडक्या बहिणींची एक वेगळी ताकद निर्माण झालेली आहे ही ताकद जी आहे ही आपल्याला देण्याचं काम आणि त्याचबरोबर आपल्याला सक्षम करण्याचं काम या महाराष्ट्राच्या लाडक्या भावानी म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे यांनी केली म्हणून या लाडक्या बहिणींनी विधानसभेमध्ये एक मोठी क्रांती करून दाखवली विधानसभेत निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका झाल्या खोतकर साहेब त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या महाविकास आघाडीच्या एकतीस जागा निवडून आल्या तर महाविकास आघाडीला वाटलं की आता आपलं सरकार विधानसभेमध्ये येईल आणि त्यांचं मंत्रिमंडळ पण घोषित करून टाकलं कोण मुख्यमंत्री बनणार कोण मंत्री बनणार कोण उपमुख्यमंत्री बनणार हे त्यांचं मंत्रिमंडळ पण अगोदरच जाहीर झालं पण नंतर त्याच्यामध्ये एंट्री झाली कोणाची झाली कोणाची झाली लाडक्या बहिणींची एंट्री झाली आणि लाडक्या बहिणींनी महाविकास आघाडीचं मंत्रिमंडळ बरखास्त करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आणलं जोरात ही ताकद तुमची आहे ही ताकद आपण ओळखा ही ताकद आपली आहे आणि या वेळेस तर लाडक्या बहिणींची ताकद आणि लाडक्या भावांची पण ताकद वाढलेली आहे अगोदर एकच मतदान करायला मिळायचं आता तीन तीन मतदान करायचे एका व्यक्तीने तीन मतदान एका व्यक्तींनी करायचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि दोन त्या मधील उमेदवारांना आज या परतूरमध्ये या सभेसाठी उपस्थित राहिलो या परतूरचे अनेक प्रश्न आहेत याच्या अगोदर पाथरीमध्ये आणि पाथरीनंतर मानवत मध्ये तिथे देखील मोठ्या संख्येमध्ये जे आहे हे लोकांची गर्दी होती मतदारांची गर्दी होती लोकांना आता एक वेगळा विश्वास शिवसेनेबद्दल जे आहे वाटायला लागलेला आहे शिंदे साहेबांवरती विश्वास जो आहे हा वाढत चाललेला आहे आपल्याच आशीर्वादाने जे आहे साहेब या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि आत्ता जे आहे उपमुख्यमंत्री आ, उप, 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 उपमुख्यमंत्री म्हणून काम पण या ठिकाणी करतायत एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती एक रिक्षा चालक ते या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हे सगळं जे झालं हे आपल्या आशीर्वादामुळे झालं आपल्यामधून एक जो आहे एक सामान्य व्यक्ती मुख्यमंत्री पदापर्यंत पोचतो एवढी मोठी ताकद जी आहे ती आपली आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आज या परतूरमध्ये आणि अंबडमध्ये गेले अनेक वर्ष जे आहे हे वेगवेगळ्या पक्षांची सत्ता राहिलेली आहे या परतूरमध्ये अनेक अशी विकास कामं जी आहेत ही झालेली नाही आहेत आज आपण महाराष्ट्रामध्ये पहा सगळ्यात जास्त योजना जर कुठे आणल्या असतील कुठल्या राज्यामध्ये तर त्या महाराष्ट्रामध्ये आणल्या लाडकी बहीण योजना लाडका भाऊ लाडकी लेख त्याचबरोबर शेतकरी ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी योजना घेऊन आलो पण त्याचबरोबर जे आहे डेव्हलपमेंटची कामं विकास कामं देखील जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या राज्यामध्ये होत आहेत पण परतूर आज देखील त्याच्यापासून दूर आहे या परतूरमध्ये मगाशी आता मला अग्रवाल साहेब बोलत होते की शौचालय सार्वजनिक स्वच्छता ग्रह देखील परतूरमध्ये नाही अशी परिस्थिती जी आम्ही बोललो खरंच बोलताय का खोटं बोलताय ते बोलता अशी वस्तुस्थिती आहे परतूरची सांडपाणीसाठी चांगली व्यवस्था नाही पाण्याची व्यवस्था नाही ही परतूर जी आहे नगर परिषद आहे या नगर परिषदेमध्ये दे आज देखील इतक्या वर्षानंतर आपण सांडपाणी व्यवस्था नाही पाणी मिळत आपल्याला नसेल आणि स्वच्छता ग्रह नसेल तर आपल्याला आता वेगळा विचार करण्याची गरज आहे आपल्याला वेगळा विचार करण्याची गरज आहे आपण ज्या विश्वासाने हे महायुतीचं सरकार पुन्हा निवडून दिलं आपण एक वेगळी क्रांती केली का केली के कारण की अडीच वर्षामध्ये प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकारच्या माध्यमाने झाले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे झालं त्यांनी प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं वेगवेगळ्या योजना घेऊन आलं म्हणूनच तर प्रत्येक घटक जो आहे हा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी खुश होता त्याच्या घरामध्ये जो आहे हा लाभार्थी होता वेगवेगळे लाभार्थी जे आहे एकाच घरामध्ये मिळाले प्रत्येकाला लाभ देण्याचं काम जे आहे सरकारच्या माध्यमाने झालं याच्या अगोदर कधीच झालं नव्हतं ते काम अडीच वर्षामध्ये झालं म्हणून आपण जे आहे पुन्हा बहुमताने हे महायुतीचं सरकार निवडून दिलं तर आपल्याला या ठिकाणी पोकाळ आश्वासनं देण्यासाठी आलो नाही या परतूरमध्ये अगोदरच अगरवालजी मला वाटतं किती कोटी रुपये तीस ते पन्नास कोटी रुपये पन्नास कोटी रुपयाचे अगोदरच म्हणजे इथे नगरसेवक नाही नगर अध्यक्ष नाही कोणी नाही पण तरी देखील शिवसेनेकडून शिंदेसाहेबांकडून अगोदरच एवढा मोठा निधी जो आहे तो इथे आलेला आहे मला आपल्या सगळ्यांना एवढं सांगायचं आहे जेव्हा इथे काहीच नाही तेव्हा इतका मोठा निधी येऊ शकतो तुम्ही फक्त विचार करा जेव्हा नगराध्यक्ष निवडून आपण द्याल तर किती मोठा निधी जो आहे या परतूर येईल आणि आम्ही जे बोलतो ते करतो शिंदे साहेब जे बोलतात ते करतात आपल्याला माहिती आहे की पोकळ आश्वासन देण्याचं काम करत नाही बघतो करतो नंतर बघू जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षावरती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी जो आहे हा विदाउट अपॉइंटमेंट जो आहे पोहचत होता बरोबर ना तुम्ही सगळ्या लोकांनी वर्षा बघितलं किती वेळा बघितलं भरपूर वेळा बघितले <laughs> किती वेळा मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी कित्येक वेळा जे आहे भाग जाण्याचं भाग्य जे आहे या सगळ्या लोकांना भेटलं कारण की त्याचे दार जी आधी उघडी होती सगळे शिवसैनिक असतील सगळेच आमदार खासदार सामान्यातल्या सामान्य नागरिक हा तिकडे पोचत होता आणि त्यांना शिंदेसाहेब भेटत होते कारण की त्यांना जे या सगळे लोक जे दूरदराजमधून मधून येतात खेड्यामधून येतात या लोकांच्या समस्या त्याची जाणीव जी आहे शिंदे साहेबांना नेहमी होती म्हणून त्या लोकांना कुठूनही आला शेवटचा माणूस जो आहे हा वर्षामधून जोपर्यंत त्याला भेटत नव्हते तोपर्यंत शिंदे साहेब झोपायला जात नव्हते असं तब्बल जे आहे तीन वर्ष जे आहे सतत काम आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील शिंदे साहेबांचं तसंच काम सुरू आहे तर आपल्या सांगायला सगळ्यांना सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आपल्याला मी इकडे काय पोकळ आश्वासनं देण्यासाठी नाही आलो की आम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला निवडून द्या तुमचं हे काम करू तुमचं ते काम करू रस्ता बनवून टाकू दिवाबत्ती करू अमुक करू तमुक करू शहराला ज्या ज्या गोष्टीची अपेक्षा आहे चांगले उद्यानं मिळालं पाहिजे चांगल्या शाळा झाल्या पाहिजे कॉलेजेस आले पाहिजे पाणी चांगलं मिळालं पाहिजे त्याचबरोबर चांगला रोजगार जो आहे हा लोकांना मिळाला पाहिजे याच्यासाठी हे सांगण्यासाठी मी आपल्याला आलोय इतके वर्ष जे आहे आपण एकावरती विश्वास दाखवला एक वेळेस जे आहे आपण आपला विचार बदला आणि आमच्यावरती विश्वास दाखवा बघा या परतूर मध्ये चांगली काम जी आहे जेव्हा नगराध्यक्ष नसताना देखील इतका मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला नगराध्यक्ष झाल्यानंतर जे आहे त्यांना निधी देण्याचं काम नगर विकास विभागाच्या माध्यमाने त्याचबरोबर आपले मंत्री संजय जी सिरसाट साहेब इथे आहेत याच्या अगोदरच्या सभेमध्ये आम्ही गेलो होतो त्या सभेमध्ये पात्रीमध्ये आणि मानवत मध्ये खालून लोकांनी सांगितलं की मुलींसाठी वसती आवश्यकता आहे पात्रीमध्ये तर सामान्य माणसाने हाक दिली की आम्हाला या पात्रीमध्ये लहान मुलींसाठी जे वसतीग्रह पाहिजे क्षणाचाही विलंब आपल्या मंत्री मोदयांनी केलं नाही आणि तिथल्या तिथले जाहीर करून टाकला की पन्नास कोटीचा निधी जो आहे हा मी त्या वसतिगृहासाठी देऊन टाकतो असं काम जे आपलं सरकार करत आहे कारण की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळे लोक काम करतात शिंदे साहेब पण त्यांच्याकडे जो व्यक्ती जाईल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम केलं कधी एवढं तुम्ही वर्ष राजकारणामध्ये आहे खोतकर साहेब कधी सामान्य कार्यकर्त्याला एवढा निधी मिळत होता का कोणी गेला त्याला विचारलं नाही अरे तू आमदार आहे खासदार आहे आमदाराची शिफारस घेऊन ये शिफारस घेऊन ये मगच तुला निधी मिळेल नाही ज्या ज्या शहरांसाठी ज्या ज्या आवश्यकता आहेत जिथे जिथे आवश्यकता आहे सामान्यातील सामान्य कार्यकर्ता येऊ दे त्याला निधी देण्याचं काम जय शिंदे साहेबांनी केलं आणि सामान्यांसाठी निर्णय घेण्याचं काम जय शिंदे साहेबांनी केलं म्हणून आपल्याला मी त्यांचा संदेश घेऊन आलोय या परतूर मधील सगळ्या जनतेला मला आवाहन करायचंय नम्र विनंती करायची शिवसेनेने कधी जातीजातीमध्ये धर्मामध्ये जो आहे कधी भेदभाव केला नाही आज या परतूर मध्ये देखील मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये राहतात खोदकर साहेब तुम्ही मंत्री होते तेव्हा भाई शेख देखील जे आहेत हे आपल्या मंत्रिमंडळामधील एक सदस्य होते आपको भी पता होगा। थाना में शाबीर भाई शेख बालासाहेब जी उनका नाम बहुत अभिमान से लेते थे तो कभी किसी जाती जाती मे धर्म में भेदभाव करने का काम नहीं किया जो जो चीजें यहां पर मुस्लिम लोगों के लिए भी लगेंगे वो वो देने का काम हम लोग करेंगे हमारा सईद खान वहां पर पाथरी में काम करता है उसको भी हम लोग ने ताकत देने का काम वहां पर किया आज अल्पसंख्यांक अपना जो मंडल है तला अगोदर किसी पस्तीस कोटी रुपये निधी होता साडे सातशे कोटी निधी देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं आपल्यासाठी वेगवेगळ्या वे उपाययोजना आणण्याचं काम ते देखील शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी केले आपल्यासाठी वेगवेगळ्या वे वे योजना आणल्या अल्पसंख्याकला गेल्या अडीच वर्षांमध्ये साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे देण्याचं काम जे आहे ते पण आपल्या सरकारने केलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं हे नंबर नाहीये यह हकीकत आहे या हकीकत मेन हमने, हमने जो काम कि उस, बारे मे तर आपल्या सगळ्यांना मला एवढंच आवाहन करायचं आहे कुठलाही गोष्टींना जे आहे बळी पडू नका दिशाभूल करणारे लोक खूप येतील आणि त्याच बरोबर इलेक्शनच्या अगोदर आपल्या मतासाठी जे आहे हे पैसे देणारे देखील खूप येतील मला आपल्याला सांगायचंय आपलं बहुमल मत जे आहे खूप बहुमोल आहे हे मत जे आहे हे आपल्यासाठी आणि आपल्या भविष्यासाठी आपल्या मुलाबाळांसाठी देखील खूप महत्वाचं आहे म्हणून आपण मतदान करताना योग्य विचार करून मतदान केलं पाहिजे ज्या प्रकारे आपण महायुतीला मतदान दिलं विधानसभेमध्ये त्याच प्रकारे आता शिवसेनेला जे आहे हे मतदान आपल्याला द्यायचंय रेणुका हिवाळे ज्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत परतूरमध्ये त्या असतील किंवा अंबडमधून सना पटेल असतील यांना मतदान म्हणजे शिंदे साहेबांना मतदान हे पण तुम्ही लक्षात घ्या आपलं हे मतदान जेव्हा तुम्ही या दोघांना कराल तेव्हा आपलं मतदान जे आहे एकनाथजी शिंदे साहेबांनाच आहे शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत दिवसरात्र जे आहे सर्वसामान्यांसाठी झटत आहे आज त्यांच्या मागे जे आहे ते आपल्या सगळ्यांना उभं आहे एवढं सांगण्यासाठी आपल्याकडे आलोय आपल्याला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता या परतूर मध्ये लागेल भूमिगत गटार योजना असेल ती पण एकदम या ठिकाणी अप अपयशी ठरली रस्ते असतील उद्यान असेल दलित मुस्लिम भागामध्ये विकास काम आहे त्याचबरोबर जलकुंभाची निर्मिती असेल अशी विविध कामं मी मगाशी सांगितलं तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची या शहराला आवश्यकता लागेल त्या त्या गोष्टींसाठी निधी जो आहे हा निगर नगर विकास विभागाच्या मार्फत आपल्या सगळ्यांना देण्यात येईल कुठेही निधीमध्ये जी आहे ती कमतरता पडणार नाही एवढा संदेश जो आहे शिंदे साहेबांचा सा आपल्यासाठी आहे तर येणाऱ्या दोन तारखेला शिवसेनेच्या बटनासमोर शिवसेनेच्या चिन्हा बटन दाबून मोठ्या बहुमताने आपण या दोन्ही जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्याचबरोबर आमचे सगळे उमेदवार जे आहे या सगळ्यांना निवडून द्या एवढं सांगण्यासाठी आपल्याला आलो आहे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आज आमचे सगळे उमेदवार जे आहे हे परतूरचे हे सगळे समोर बसलेले त्यांनी सगळ्यांनी स्टेज वरती या तर आपल्या सगळ्यांना आवाहन करतो दोन तारखेला धनुष्यबान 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 जय हिंद जय महाराष्ट्र